लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
शासनाच्या विविध योजना गावात सक्षमपणे राबवून गाव विकासात अधिकची भर टाकून गावाला आदर्श गावाचा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या सरपंच यांचा पुरोगामी सरपंच संघटनेच्या वतीनं विशेष सन्मान करून त्यांच्या कार्याला चालना आणि स्फूर्ती मिळावी एवढाच उद्देश सदर संघटनेचा होता. शहरातील साईतीर्थ मंगल कार्यालय येथे नुकत्याच संपन्न झालेल्या आदर्श सरपंच सन्मान सोहळा या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीनिवास पाटील चव्हाण तर उद्घाटक म्हणून शिवराज पाटील होटाळकर, प्रमुख पाहुणे रामचंद्र येईलवाड, डॉक्टर शंकर गड्डमवार, हरिओम बाबा महाराज, बाबुराव पाटील अडकिने, डॉक्टर प्रकाश हिवराळे, सौ अश्विनीताई नलाबले आणि स्वागताध्यक्ष डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर या मान्यवरांच्या शुभहस्ते नायगाव तालुक्यातील विविध गावातील सरपंच महोदयांचा आदर्श सरपंच म्हणून सन्मान केल्यानंतर पुरोगामी सरपंच संघटनेचे संस्थापक डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांनी आपल्या प्रस्तावनेतून पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघ जसा असतो तसा सरपंचांचा मतदारसंघ असावा. खासदार आमदार यांना दरमहा पेन्शन मिळते तसे सरपंच यांना दरमहा 30,000 रुपये पेन्शन मिळावी. राज्यघटना अबाधित राहण्यासाठी ग्रामपंचायतला अधिकार देण्यात यावेत. यासह सरपंचांच्या ज्वलंत प्रश्नाविषयी अनेक मागण्या यावेळी मांडलेल्या आहेत. या विशेष सन्मानामध्ये सुनील पाटील मोरे अंचोली, दत्तात्रय आईलवार सुजलेगाव, नामदेव पाटील शिंदे मनूर, सौ छायाताई केशवराव पवळे मरवाळी, सौ वर्षा मिलिंद गायकवाड बळेगाव, सौ संगीता गोविंद परडे परडवाडी, गणेश पाटील होटाळकर होटाळा, रणजित पाटील कुरे ताकवीड, सौ आशालता मारोतराव पाटील कदम कुंटूर, सौ राधाबाई आनंदराव ढुमणे खंडगाव, गोविंद पाटील डाकोरे कुंचेली आदी सरपंचांचा या सन्मान सोहळ्यात सहभाग होता. यावेळी सोपान वाघमारे, चंद्रकांत पाटील पवार, गंगाधर मावले, रावसाहेब पवार, शेषराव रोडे, डी. के. पवार, शाहीर चंद्रकांत गायकवाड, गंगाधर कोतेवार, गंगाधर पाटील बेलकर, डॉक्टर गोरा परडे, दत्तराम बैलकवाड, तुकाराम मुंडे, मारुती मंगळुरे, साईनाथ बोईनवाड यांच्यासह महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार आयोजक माधव बैलकवाड यांनी मांडले.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.